नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सर्वत्र फॉर्म भरणं चालू आहे. अनेक जणांनी फॉर्म भरले सुद्धा आहे. मात्र या योजनेचे पैसे कधी मिळणार हा प्रश्न सर्वांना आहे. तर सरकारने ही तारीख जाहीर केली आहे. तर काय आहे ही बातमी, सविस्तर व्हिडिओ बघूया. माझी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने एका वर्षासाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली आहे. एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. त्यासाठी कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणे आवश्यक असून उत्पन्न दाखला नसेल तर पिवळे वा केशरी रेशन कार्ड ग्राह्य धरले जाणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले की पहिला हप्ता जमा करण्यासाठी सरकारने रक्षाबंधनाचा मुहूर्त साधला आहे. लाभार्थी महिलांच्या खात्यात एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. जुलै आणि ऑगस्ट असे दोन्ही महिन्याचे मिळून तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना काटेकोरपणे राबवण्यासाठी राज्य सरकारकडून पुन्हा दोन समितीची स्थापना करण्यात आली आहे. लाभार्थी नोंदणी पोर्टल समिती आणि लाभदायी प्रणाली समिती स्थापन करण्यात आल्या आहेत. रक्षाबंधनाला तीन हजार खात्यात जमा होणार आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी राज्य सरकारकडून दोन महिन्याची रक्कम एकदम जमा करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही होती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल एक छोटीशी माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.